नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले तालुक्यातील रुई गावात अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पळवून गेल्या प्रकरणी पारस बाबासो पुजारी, वय वर्ष 20, राहणार धनगरमळा रुई या इसमावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या प्रकारामुळे मजले गावात खळबळ माजली असून ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तर या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्यादी दिली आहे. त्यानुसार यातील पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना तिला लग्नाचे आमिष दाखवत तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले आहेत. याची माहिती घरी कळताच संशयित आरोपी तिच्या राहत्या घरातून मुलीला फसवून पूस लावून पळवून नेले. घडलेल्या घटनेची माहिती आई-वडिलांनी हातकणंगले पोलिसांना दिली. त्यानुसार पारस बाबासो पुजारी यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियमन कलमांतर्गत हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव या करत आहेत.